बोलू, डायरेक्ट सांगतो मी तुम्हाला कोणा एम एस एफ जॉईन करायचं, कोणा नाही करायचं, कोणा पोलीस भरतीची प्रॅक्टिस कंटिन्यू करायची. पहा पहा रे बा, पोट्टे काय करते, पाच सहा वर्षापासून पोलीस भरती तयारी करते काही पोरं, आणि समजा मुंबईला फॉर्म भरला, आता जास्त करून मुंबईलाच फॉर्म भरते पोट्टे, मुंबईला फॉर्म भरला दोन तीन मार्कांना वेटिंगवर आहे. आता दोन तीन मार्कांना, दोन चारही मार्कांना वेटिंग असलं, पाचही मार्कांना वेटिंग असलेल्या विद्यार्थ्याला एम एस एफचा कॉल येऊन जाते. एम एस एफ, आता एम एस एफ नोकरी काय आहे, अर्धा गव्हर्नमेंट नोकरी, M S F Maharashtra security force, अर्धा गव्हर्नमेंट नोकरी. महाराष्ट्र पोलीसची लेवल नाही आहे, एकदम सारखी नाही आहे, सारखंच नाही म्हणू शकत की बा एकदम मग सारखं असतं तर पोट्ट्याने ते जॉईन करून घेतलं असतं. थोडंफार फरक आहे, थोडंफार भत्ते, थोडंफार पेमेंट, थोडंफार सगळ्या गोष्टीत फरक पडते, कमी आहे एम एस एफचं, पण नोकरी आहे काय झालं तरी बेकार नाही आहे, कारण की काम काम असते, ते हाऊसकीपिंगचं असलं तरी पण काम काम आहे, ठीक आहे, बेकार काहीच नाही आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की जॉईन करायचं का नाही करायचं, आणि करायचं तर मग कोणं करायचं आणि कोणं करू नका याच्याबद्दल बोलतो मी. पहा, जे पोरं ज्या पोराला एम एस एफचा कॉल आला आहे त्याने पहिले हाच विचार करा की आपलं वय किती आहे. तुमचं वय जर अठ्ठावीस प्लस असन, सध्या अठ्ठावीस प्लस, आणि घरची कंडिशन नसन की नाही, घरची पैशाची कंडिशन नाही, आता चार पाच वर्षापासून तयारी करू राहिलो पोलीस भरतीची आणि घरची आता कंडिशन नाही आहे, घरचे म्हणून राहिले आता जॉब पकड, जॉब पकड, एखादा लग्नाचं वय झालेलं आहे, लग्न कर, एखादी पोरगी पाय, घरची अशी कंडिशन चालू असन, पैशाची कोणी मदत करत नसन घरची, किंवा पार्ट टाईम जॉब करून तुम्ही पोलीस भरती तयारी करत असन, अशी स्थितीत जर तुम्ही भरती देत असाल तर तुम्ही एम एस एफ जॉईन करून टाका. बेकार नाही एम एस एफ, चांगलंच आहे. एम एस एफ जॉईन करा. तुमचा अभ्यास जर चांगला असेल तर एम एस एफ जॉईन करूनही तुम्ही भरती देऊ शकता. एम एस एफ जॉईन करूनही तुम्ही परीक्षा किंवा फॉर्म भरू शकता, पोलीस भरती तयारी करू शकता जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर. फक्त एवढा की लय फरक पडते रे बा, ड्युटी करून तेवढं मॅनेज करावं लागते, शक्यतो होत नाही, नाही होत. आता याच्यात काही कमेंट टाकन पोरं की नाही सर होते, आम्ही केलं एम एस एफ, आम्ही हे करून करणारे करते, शक्यतो होत नाही. पहा, मुद्दा अजून महत्त्वाचा की बा कोणा पोलीस मग मग कोणा पोलीस भरतीची प्रॅक्टिस कंटिन्यू करायची. आता कंटिन्यू म्हणजे काय, जे पोरं वेटिंगवर आहे ते पोरं काय पोलीस भरती तयारी करते, तेच पोरं तेच पोरं असे विचार करते की एम एस एफ जॉईन करू की कंटिन्यू पोलीस भरतीचीच तयारी करू, म्हणून कंटिन्यू म्हणत मी. तर बा कोणा करायचं कंटिन्यू, ज्याचं वयच नाही आहे, बावीस तेवीस चोवीस पंचवीस वर्षाचं वय आहे, आत्ता आता पोलीस भरती तयारी करू राहिले, किंवा मग असं नाही दोन चार वर्षांनी कोरं करत असन, पण वय आहे, फायनान्शियली प्रो स्थिती चांगली आहे, पैशाची काही प्रॉब्लेम नाही आहे, घरचे म्हणत असन दे बाबू भरती अजून द्यायची असेल ती इच्छा दे, किंवा तुमच्या मनावर असं काही ताण नाही आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असा पैशाचा प्रॉब्लेम नाही आहे, वय आहे, सगळ्या गोष्टी आहे, तर पोलीस भरतीची तयारी करा शक्यतो, कारण की वेळ गेलेली नाही आहे तुमची. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करा, दरवर्षी भरती निघत असते, भरती का चार पाच वर्षातून एक वेळा येते असं काही नाही आहे, दरवर्षी भरती असते. म्हणून पहा, ज्या विद्यार्थ्यांची कंडिशन सांगा तुम्ही, अठ्ठावीस प्लस वय झालं, पैशाची कंडिशन नाही आहे, वय झालं, लग्नाचं वय झालं, भरतीचं वय निघून चाललं, पैशाची कंडिशन आहे, स्वतःच पार्ट टाईम जॉब करून पोलीस भरती तयारी करत होता, अशा विद्यार्थ्यांना काय करा, जे चार चार पाच पाच वर्षांनी तयारी करेल पोलीस भरतीची, अशा विद्यार्थ्यांनी काय करा, एम एस एफ जॉईन करून घ्या. आणि जे विद्यार्थी आता दोन तीन वर्षांपासून करू राहिले, घरची कंडिशन आहे, एवढं वय नाही झालं, बावीस तेवीस पंचवीस वयच आहे, अशा विद्यार्थ्यांना शक्यतो जॉईन करू नका एम एस एफ. पोलीस भरती तयारी करा, तुम्ही पोलीसमध्येच लागता. कसं. आणि पहिली गोष्ट मी असं नाही म्हणत की एम एस एफ बेकार आहे किंवा पोलीस भरती बेकार आहे, सगळं चांगलं आहे. काय भाजी विकणे चांगलं आहे, भाजी विका ना, भाजी विकणं चांगलं आहे, असं काही नाही आहे, बेकार काहीच नाही आहे. गुपचूपची गाडी लावली तर त्याच्यापेक्षा बेस्ट आहे. पण आपापली एक आपलं आपलं स्वप्न असते, आपापली एक कंडिशन असते माणसाची की नाही मला हे करायचं आहे ते करायचं. भरपूर विद्यार्थ्यांना यावर्षी काय झालेलं आहे, एम एस एफचा मेसेज आलेला, कॉल आलेला आहे. जे चार पाच मार्कांना वेटिंग आहे त्यांनासुद्धा कॉल आला. माझ्या क्लासचे काही विद्यार्थी आहे, सर्च करू काय, तर एम एस एफ करायला कोणाला पुरवते, ज्यांचं वय निघून गेलं किंवा आता इच्छा नाही आहे भरतीची, भरतीत मन लागत नाही आहे, अशांना तर पहिले जॉईन करून घ्या एम एस एफ. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नसाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.